बरेच क्रिकेटर तयार होणं गरजेचं आहे. आणि मी निकम साहेबांना प्रॉमिस करतो, चंदू आणि आम्ही मिळून मी या इकडे वर्षातून एक महिना येऊन इथल्या मुलांना कोचिंग करीन. आणि फ्युचरमध्ये मला माहीत नाही, मी प्रॉमिस तर करत नाही आहे, पण एखादं टॅलेंट मिळालं तर खरोखर या सावर्ड्यातला एक मुलगा देशासाठी खेळताना तुम्हाला दिसेल. आणि एवढी चांगली फॅसिलिटीज मला वाटते कुठेच मिळत नाही. मला आता थोडं वाटायला लागलं की मुंबई सोडून मला इकडे येऊन राहिलं तर बरं होईल. मी जी काही मुलं दत्तक घेतले त्या मुलांना सगळ्यांना इकडे येऊन ये, निकम सर तर त्यांना सपोर्ट करतीलच. आणि मगाशी निकम सर म्हणाले की तुम्ही स्टाईल करू नका, बरोबर मुलांना लक्षात ठेवा, जसे स्टाईल यांनी केले तेवढी मेहनत पण त्यांनी जास्त केलेली आहे. मी फक्त एवढंच बोलीन की मोबाईलपासून दूर राहा. वयाच्या पंधरा ते वीस ते एकवीस वर्षापर्यंत मोबाईलपासून दूर राहिलात तर तुम्ही क्रिकेटर न म्हणण्यासाठी राहू शकणार नाही, तुम्ही नक्कीच क्रिकेटर व्हाल मोबाईलपासून जेवढं. आणि पॅरेंटना पण मी सांगतो, मुलांच्या मागे जब जबरदस्ती लागू नका. टॅलेंट असेल तर नक्की ते खेळणार. कोचवर तुम्ही डिपेंड राहा, कोच जे सांगते त्या गोष्टीकडे लक्ष द्या. घरी मुलांना क्रिकेट शिकू नका, काही करू नका, घरी फक्त त्यांना अभ्यास, अभ्यास हे तेवढाच महत्त्वाचा आहे. अभ्यास केल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, साध्य होत नाही. तर अभ्यासाला तेवढंच महत्त्व द्या. क्रिकेटर झाला तर चांगलीच गोष्ट आहे, जर क्रिकेटर नाही झाला तर पुढे जाऊन अभ्यासात एवढं मोठे तुमच्याकडे काही काही वेगळ्या वेगळ्या फॅकल्टी आहेत, त्यामध्ये तुम्हाला निकम सर तुम्हाला सपोर्ट करतील, एवढंच बोलीन. निकम सर, मी तुम्हाला पुन्हा प्रॉमिस करतो, वर्षातून एक महिना मी इकडे येऊन मुलांना ट्रेनिंग देईन.